sabudana खिचडी म्हटलं ना की सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. पण काय ना की कधी खिचडी चिकट होते, कधी ती मऊसूत होत नाही, म्हणून मग आपण वेगळंच काहीतरी बनवून खात असतो उपवासासाठी. आता श्रावण महिना सुरू होतोय आणि भरपूर उपवास आहेत, म्हणून ही परफेक्ट sabudana खिचडीची रेसिपी पूर्ण बघायची. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करायचा आहे, ठीक आहे. बरं, सर्वात अगोदर आपण खिचडी ही साजूक तुपातच बनवली पाहिजे, ज्यामुळे चवही अप्रतिम येते. शिवाय आपण जे तेल वापरतो ते तेल नक्की कोणतं आहे, भेसळयुक्त आहे का आपल्याला माहिती नाही, म्हणून खिचडी तुपातच बनवा. आता मी या ठिकाणी दोन चमचे तूप घेतलेलं आहे, पण तुम्हाला जर समजा मिरच्या तळून घ्यायच्या नसतील तर तुम्ही एक चमचा तूप जरी वापरलं तरीसुद्धा चालेल, पण मला तोंडी लावणीसाठी तिखट झणझणीत पाहिजे ना, म्हणून यामध्ये मी पहिल्या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, फक्त त्याला उभी एक काप टाकलेला आहे. मीठ मी आत्ता घालत नाही आहे, मीठ कधी घालायचे ते तुम्ही पुढे बघायचे. तेलात किंवा तुपातच आपण मिरच्या छान आपल्या परतवून घेणार आहे. झाकण ठेवायचे एक मिनिटभरासाठी, त्यामध्येच आपल्या मिरच्या छान शिजल्या जातात. ठीक आहे, आता तुम्ही बघू शकता मिरच्यांचा रंगही बदललेला आहे, ते अगदी मस्त झालेले आहेत खाण्यासाठी. तोंडी लावणीसाठी हा मिरच्यांचा प्रकार अप्रतिम लागतो. तुम्हाला जर दहीवडे बनवायचे असतील तेव्हासुद्धा तुम्ही ह्या अशाच मिरच्या बनवल्या तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही आहे. काही हरकत नाही म्हणजे त्या खूपच छान लागतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करायचे. साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी मी रात्रभर साबुदाणे भिजत ठेवलेले आहेत आणि त्यानंतर मग मी खिचडी बनवणार आहे. पण जर कधी तुम्हाला एमर्जन्सीमध्ये sabudana खिचडी बनवायची आहे आणि तिच्यासाठी साबुदाणे भिजवलेले नाही आहेत, त्यासाठी जर तुम्हाला काही रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून सांगायचे आहे. ठीक आहे, आता खिचडीमध्ये घालण्यासाठी मी पुन्हा थोड्याशा मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि त्याही परतवून घेणार आहे तेलामध्ये छान. आता सगळ्यात अगोदर मी वापरणार आहे कच्चा बटाटा. अप्रतिम चवीची खिचडी तयार होते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही उकडलेला बटाटाही आरामात वापरू शकता, पण मी आज या ठिकाणी कच्च्या बटाट्याची खिचडी बनवते जी खूप छान होते तयार. ठीक आहे, बटाटा शिजण्यासाठीही जास्त वेळ लागत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं, अजिबात पाणी घालायचं नाही. जर तुम्ही बटाट्याला पाणी घालून शिजवलं तर तुमची sabudana खिचडी शंभर टक्के चिकटच होणार. बटाट्यामध्ये मीठ घालून घ्यायचे, थोडंसं जास्त मीठ घालायचे आणि त्यानंतर आपण ज्या मिरच्या तळून ठेवलेल्या आहेत ना त्यालाही मीठ घालायचे आणि मीठ छान मिक्स करून घ्यायचे. मिरच्या गरम गरम आहेत तोवरच तुम्ही मीठ मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून मिरच्यांना खूप सुंदर अशी चव येते. ज्यांना तिखट आवडतं ना त्यांना या मिरच्या नक्की आवडतील. बरं, आता आपण जे बटाट्यामध्ये मीठ घातले ना तेही छान मिक्स करून घ्यायचे आणि पाणी न घालता झाकण ठेवून द्यायचे आणि वाफेवरच आपला बटाटा शिजवून घ्यायचा आहे. जरी तो क्रिस्पी झाला किंवा थोडासा कडक झाला तर तो आपण साबुदाणे शिजवून घेत असताना आरामात मऊ होतो, काहीच प्रॉब्लेम येणार नाही आहे त्यासाठी. मी एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवून बटाटा शिजवून घेतला आणि त्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेतला, जेणेकरून खाली जास्त लागू नये आणि पुन्हा वाफ काढून घेतलेली आहे. आता मी बटाटा चेक केला की शिजला आहे की नाही. बटाटा शिजला आहे तर मग मी लगेचच साबुदाणे घालून घेतलेले आहेत. या ठिकाणी मी एक वाटी साबुदाणे वापरलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साबुदाण्याचं प्रमाण ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे, साबुदाणे छान मिक्स करून घ्यायचेत. त्यावर झाकण ठेवायचे. झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटासाठी कूट न घालता, म्हणजे शेंगदाण्याचा कूट न घालता वाफ काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मग एकदा खिचडी साबुदाणे छान हलवून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग यामध्ये घालून घ्यायचं आहे शेंगदाण्याचा कूट. एक वाटी शेंगदाण्याचा कूट मी या ठिकाणी वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेंगदाण्याचा कूट कमी जास्त करू शकता. पण कूट बनवत असताना शेंगदाणे पहिले भाजून घ्यायचे आहेत, छान खरपूस भाजायचे आहेत. त्याचं साल थोडंसं काढायचे, थोडंसं राहू द्यायचे. जर तुम्हाला पांढरी शुभ्र खिचडी हवी असेल तर शेंगदाण्याची पूर्ण साल काढून टाकायची. आणि जर खिचडी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये जशी दिसते तशीच हवी असेल, थोडीशी लालसर रंगाची हवी असेल तर मग मात्र तुम्ही अर्ध शेंगदाण्याचं साल काढून टाकायचे आणि अर्धं राहिलं तर काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे सगळ्याच शेंगदाण्यांचं साल निघालं पाहिजे असं काही कंपल्शन नाही आहे तुमच्यावर. ठीक आहे. एक दोन मिनिटासाठी पुन्हा झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्या आवडीनुसार मीठ घालायचं आहे. म्हणजे आपण मीठ बटाटा शिजत असताना घातलेलंच आहे, त्याचबरोबर वरून शेंगदाण्याचं कूट आणि साबुदाणे जे वापरलेले आहेत त्यानुसार आपण थोडंसं मीठ घालायचं आहे. पण टिफिनला जर तुम्ही ही खिचडी बनवून देणार असाल म्हणजे त्यासाठी ती दिवसभर मऊसूत राहायला हवी, हो की नाही, म्हणून मग यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालायचा आहे, तो म्हणजे साखर घालायची आहे. मिरच्या आपण भरपूर घातलेल्या आहेत, प्लस आपण तळलेली मिरची पण टिफिनसाठी किंवा खाताना घेणार आहे, म्हणून थोडीशी चिमूटभर साखर घालायची आहे. आवडीनुसार त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. आता आपली खिचडी ॲक्च्युली तयार आहे, पण आपण जी साखर घातलेली आहे ना ती छान मेल्ट व्हावी आणि सगळ्या sabudana खिचडीला त्याची छान चव यावी यासाठी एक दोन मिनिटासाठी पुन्हा एकदा झाकण ठेवायचे आणि मग आपली ही खिचडी पुन्हा एकदा मिक्स करायची आहे. पूर्ण सा साखर मीठ आपलं मिक्स करून झाल्यानंतर दोन मिनिटासाठी याची वाफ देऊन घ्यायची आहे. एक दोन मिनिटाची वाफ देऊन झाली की आपली sabudana खिचडी मऊ लुसलुशीत अगदी मोकळी सुटसुटीत तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी एकही दाणा एकमेकांना चिकटलेला नाही आहे, एवढी मोकळी लुसलुशीत अशी आपली खिचडी तयार झालेली आहे. शिवाय जरी आपला जो बटाटा आहे तो सुरुवातीला वाटत असेल की तो खाली लागला आहे किंवा तो कडक झाला आहे, पण sabudana शिजत असताना तो आपोआप मऊ होऊन जातो, त्यामुळे अजिबात काळजी करायची नाही आहे. किंवा तुम्ही या ठिकाणी उकडलेला बटाटाही खिचडीसाठी वापरू शकता. अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करायचे, शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करायचे. आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला की नाही ना ते मला कमेंट करून सांगायचे. नाहीतर काय तुम्ही काय करता, येता व्हिडिओ बघता आणि असेच निघून जाता, ना लाईक करताय ना कॉमेंट्स करताय, असं नाही चालणार आहे. पहिलं लाईकही करायचे आणि कमेंट्स करून सांगायचे की तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे की नाही. रेसिपी जर आवडली असेल ना तर या पद्धतीची sabudana खिचडी पहिल्या श्रावणी सोमवारसाठी नक्की बनवून बघा.